किरीट पाटील यांची जनरल सेक्रेटरीपदी नियुक्ती. दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलियम एम्प्लॉईज युनियन इंटक संलग्नच्या झालेल्या सेंट्रल एक्झिक्युटिव्ह बोर्डाच्या बैठकीत सेक्रेटरी जनरलपदी भारत पेट्रोलियम युनिटचे जनरल सेक्रेटरी किरीट पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या युनियनमध्ये H P C L, R I F, B P C L, M K T, Veedol, Reliance, tight water, महानगर गॅस, ओ एन जी सी या कंपन्या येतात. मध्य प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच आंतरराष्ट्रीय कामगार नेते काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते मुंबईतील टिळक भवन येथे सत्कार करण्यात आला. किरीट पाटील हे गेले पस्तीस वर्ष बी पी सी एलमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी उरणच्या युनिट सेक्रेटरीपदी काम केले आहे. नंतर त्यांची डेप्युटी जनरल सेक्रेटरीपदी निवड झाली. तिथे उत्तम काम करत असताना गेल्या तीन वर्षांपूर्वी जनरल सेक्रेटरी म्हणून निवडण्यात आले होते. त्यांनी केलेल्या उत्तम कामगिरीची दखल घेऊन त्यांची सेक्रेटरी जनरल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. स्पष्ट वक्ते, सहकार्य, सेवाभाव असलेला स्वभाव हा त्यांच्या यशाचे कारण आहे आणि त्यांचे गुरुवर्य महेंद्र शेठ घरत यांनी केलेले मार्गदर्शन त्यांच्यासाठी मोलाचे ठरले आहे. महेंद्र शेठ घरत यांच्यामुळे आज मी आत्मसामान्य जगत आहे. त्यांच्यामुळेच विविध पदावर आणि विविध क्षेत्रांमध्ये काम करण्याची संधी मिळाली, असे किरीट पाटील यांनी पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर भावना व्यक्त केल्या. यावेळी त्यांच्या मुंबईतील तेल रसायन भवन येथे महेंद्र शेठ घरत यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, श्रद्धा ठाकूर, वैभव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. किरीट पाटील हे N M G K S संघटनेच्या उपाध्यक्षपदीही कार्यरत आहेत. ते इंटक रायगड जिल्हाध्यक्ष व रायगड काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी कार्यरत आहेत. मिलिंद पाडगावकर, श्रद्धा ठाकूर यांचा टिळक भवन येथे सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीसपदी मिलिंद पाडगावकर व श्रद्धा ठाकूर यांची नुकतीच दिल्लीतून निवड करण्यात आली. त्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते टिळक भवन येथे सत्कार करण्यात आला. महेंद्र शेठ घरात यांच्या अमूल्य मार्गदर्शनाने अनेक लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडत आहे. उपसंपादक संजय गायकवाड, रायगड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.